अष्टमी तिथीला कन्यापूजन का करतात, यामागे धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व काय आहे? नवदुर्गा पूजनाच्या काळात नवरात्रीत कन्यापूजन म्हणजेच छोटी मुली देवीचा अंश मानल्या जातात. त्यांच्यामध्ये मातृशक्तीचे, निरागसतेचे व पवित्रतेचे रूप दिसते. दुर्गा सप्तशतीमध्ये उल्लेख आहे, शास्त्रानुसार देवीने महिषासुरावर विजय मिळवल्यानंतर ब्राह्मण व कन्यांचे पूजन करावे असे सांगितलेले आहे. पूजेनंतर कन्यांना भोजन, वस्त्रदान केल्याने पापांचा नाश होतो आणि पुण्यप्राप्ती होते. तर हे दान अक्षय असे मानले जाते. कन्यापूजनाने घरात शांती, सुख, समृद्धी आणि देवीचा आशीर्वाद मिळतो असे मानले जाते. विशेषतः नवरात्रीच्या अष्टमी आणि नवमीला हे केले तर नवरात्र साधनेचे संपूर्ण फळ आपल्याला मिळत असते. तर कन्यापूजनासाठी आपण इथं केलेला आहे खीरपुरीचा नैवेद्य आणि काळ्या चणाचा नैवेद्य. तर अशा पद्धतीने ही खीरपुरी आपण करून घेतलेली आहे.
तर मैत्रिणींनो, आज अष्टमी आहे, आपल्या घरी आहे कन्यापूजन. तर कन्यापूजनाची तयारी सुरू आहे. तर आज आहे ना चण्याची भाजी, खीर आणि पुरी, तर असा स्वयंपाक आपल्याला करायचा आहे. तर पुऱ्या करून घेतल्या, खीर करून घेतली आणि चण्याची भाजी पण करून घेतली. तर आता गरम गरम मस्त अशा पुऱ्या आपल्याला कन्यांना वाढायच्या आहेत.
तर कन्यांना भोजनासाठी बोलवणं म्हणजे नऊ देवींची उपासना करणं किंवा पूजा करणं. तर आपल्याला अशा पद्धतीने हा नैवेद्य घटाला किंवा बसवलेल्या देवीला आपल्याला दाखवून घ्यायचा आहे. आणि या विड्यामध्ये तांबूल पण आपण ठेवलेला आहे. तर ह्या तांबुलाचा विडाही आपल्याला देवीला ठेवायचा आहे. तर हा नैवेद्य आपण देवीला अर्पण करून आणि मग आपण खायला घ्यायचा आहे. तर हा एक समाजातील महत्त्वाचा संदेश आहे. स्त्रीचे, कन्येचे सन्मानाचे महत्त्व पटवून देणे, स्त्री शक्तीचा गौरव व तिच्या संरक्षणाची भावना दृढ करणे. म्हणूनच अष्टमी तिथीला कन्यापूजन करून त्यांना आदराने भोजन, वस्त्र व दक्षिणा देणे ही देवीची उपासना पूर्ण करण्याची पद्धत आहे. नवरात्रीच्या काळामध्ये कन्या म्हणजे छोट्या मुली देवीचे अंश मानल्या जातात. त्यामध्ये मातृशक्तीचे, निरागसतेचे व पवित्रतेचे रूप दिसत असते. तर आम्हीही आज अष्टमी तिथीला अशा पद्धतीने कन्यांचे पूजन करून आणि कन्यांना दान दक्षिणा देऊन आणि छान असे त्यांना भोजन पण दिलेलं आहे. तर तुम्हीही नक्की करा. तर हे कन्यापूजन केल्याने आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, शांती आणि नवदुर्गेचा आशीर्वाद आपल्याला लागत असतो. तर आपण नऊ दिवस जी उपासना नवरात्रीमध्ये करत असतो, तर या सर्वांचे फळ म्हणून आपल्याला कन्यापूजन नक्की करावे. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने हे सर्व पूजा आपण करून आणि मग समाप्ती करावी. तर चला भेटूया पुन्हा.